आणि आता बातमी आहे बुलढाण्यातून. बुलढाण्याच्या हिवरखेडमध्ये दोन गटात तुफान राडा झालाय. क्षुल्लक कारणावरून दगडफेक झालेली आहे. हिवरखेड गावात संचारबंदी लागू करण्यात आली आहे. गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय. बुलढाणा जिल्ह्यातील हिवरखेड येथे दोन गटात क्षुल्लक कारणावरून तुफान राडा झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामध्ये दोन गट आमने सामने आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. दगडफेक करण्यात आलेली आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचले असून परिस्थिती नियंत्रणात आहे. मात्र गावात संचारबंदी लागू करण्यात आली आहे. पोलिसांनी शांततेचं आवाहन सुद्धा केलेलं आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. प्रफुल्ल, आता सध्याचं तिथलं वातावरण काय आहे आणि या राड्यामागचं कारण काय?
प्रज्ञा, आपल्याला माहित आहे काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जी आहे संपूर्ण देशभरात मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली होती. मात्र गावामध्ये आधीपासूनच पुतळे लावण्याच्या मुद्द्यावरून तणाव गेल्या काही दिवसांपूर्वी तयार झालेला होता. त्या तणावातून कुठेतरी काहीतरी अनुचित प्रकार घडेल असं वाटत असताना आज सकाळी काल अत्यंत शांततेनं संपूर्ण ही मिरवणूक पार पडली.
जी
मात्र सकाळी दोन गट जे आहे क्षुल्लक कारणावरून आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. मोठ्या प्रमाणावर दगडफेक देखील झाल्याचं या ठिकाणी सांगितलं जात आहे.
जी
पोलिसांची मोठी कुमक गावात दाखल झाली. पोलिसांनी संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली खरी, मात्र अजूनही गावामध्ये मोठ्या प्रमाणावर तणाव असल्याचं पाहायला मिळतंय. काही लोक या दगडफेकीमध्ये जखमी देखील झाल्याचं सांगितलं जात आहे. मात्र पोलिसांनी संपूर्ण परिस्थिती आटोक्यात आणला.
जी जी ठीक ठीक धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.